नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर ही रीडिंग सुरू करायच्या आधी एक छोटासा संदर्भ देऊ इच्छिते. गेले कित्येक दिवस मला एक सारखा म्हणजे एक संदेश मला येत होता की ह्या एका विषयावरती रीडिंग कर, ह्या एका विषयावरती रीडिंग कर. कदाचित असं म्हणायला हरकत नाही की ब्रह्मांडच कुठेतरी मला ती निशाणी देत होती की बाबा ह्यांना पण घेऊन एक रीडिंग कर, कारण ही पण एक अशी कम्युनिटी आहे की ज्यांना मार्गदर्शनाची गरज असते, ज्यांना कोणीच मार्गदर्शन करायला नसतं, हे आपल्या जीवनात काय करावं काय नाही ह्यांना काहीच कळत नाही. तर ही कम्युनिटी आहे L G B T Q community, म्हणजेच जे समान लिंग आहेत, जे बायसेक्शुअल आहेत, जे गे आहेत, लेस्बियन आहेत, ज्यांना आपण तृतीयपंथी म्हणतो असे आहेत, ते ते सुद्धा किती त्यांच्या जीवनात अडकत असतील, त्यांनाही समजत नसेल. आता त्यांचं एक लिंग थोडं वेगळं आहे, ते थोडे वेगळे आहेत, तर त्यांची काय चूक आहे, ते कुठ तो कुठेतरी त्यांच्या जीवाचा, त्यांच्या आत्म्याचा हा एक प्रवास आहे. तर कुठेतरी मला वाटलं आपण ह्यांच्यासाठी एक निदान साधारण मार्गदर्शन तरी या महिन्यात करूया. कदाचित मी पुढच्या वर्षीपासून त्यांना घेऊनसुद्धा त्यांच्या करिअरना घेऊन वगैरे एक हे करू शकते, मार्गदर्शन द्यायचा प्रयत्न नक्कीच करेल. आता ते कितपत त्यांना ते ते किती घेतील नाही घेतील हे त्यांच्यावरती अवलंबून आहे, पण मी नक्कीच मार्गदर्शन करायचा प्रयत्न करेन. तर चला सुरू करूया. आणि हा माझा पहिलाच प्रयत्न आहे, तर मला समजून घ्याल हीच मी अपेक्षा ठेवते तुमच्याकडून. आतापुरतं मी तुमच्यासाठी एक पाच कार्ड रीडिंग करत आहे मंडळी, म्हणजे ज्यात तुम्ही कुठे अडकताय आणि तुम्ही त्याच्यावरती काय केलं पाहिजे हे सुद्धा तुमच्या लक्षात येईल. तर हा एक कार्ड मंडळी आलेला आहे मी डेक शफल करताना. आणि हे सांगू इच्छिते की डेक शफल करताना जर असे कुठले कार्ड्स उडून पडले तर मी तरी त्या कार्ड्सना एक संदेश म्हणून धरून चालते. तर मला असं वाटते कुठेतरी ही ना तुमच्या रीडिंगची एकूण थीम असावी असा माझा अंदाज आहे, किंवा तुम्ही ह्यापर्यंत पोचू शकता तुम्ही जर प्रयत्न केलेत तर. म्हणजे ही एक अशी राणी आहे ना मंडळी की ती खूप व्यवहारिक आहे, ती तितकीच प्रेमळही आहे. ती पैशांना घेऊन बरोबर काय ते तिला व्यवहार कळतो त्या बाबतीतला, अशी ती एक आहे. आणि हे जे तुम्हाला इथे सगळं हिरवंगार दिसतंय ना, ते सगळं एक तिने कमवलेलं, एक स्वतःच्या स्वमेहनतीचं तिचं एक हे आहे, मेहनत आहे, तिने कमवलेलं आहे हे सगळं. तर ही आहे ती क्वीन ऑफ पेंटिकल्स. आणि पेंटिकल्स हा कार्ड टॅरोमध्ये पैशांना घेऊन खूपसा वापरला जातो हे आहे. आणि खूप म्हणतात ना ग्राउंडेड आहे. ग्राउंडेड आहे म्हणजे आज एक निर्णय घेतला, उद्या बदलला, काही महिन्याने बदलला, काही आठवड्याने बदलला असं नाही. जर एखादा निर्णय घेतला, जर काही गोष्टी ठरवलं तर त्याच्यावर ठाम राहणाऱ्यातली आहे ती, सहजासहजी हटणारी नाही आहे हे सांगेन. तर चला करूया आपण मेन रिडिंगला सुरुवात. तर एकूण कार्ड्स पाहता असं दिसत आहे की काही जणांची परिस्थिती खरंच चांगली असायची शक्यता आहे की तुमच्या आयुष्यात भरभराटी आहे, तुम म्हणजे चांगल्या घरचे आहात तुम्ही, वेल टू do आहात वगैरे असं सगळं. किंवा दुसरं मला एक संदेश हा येतोय हा कार्ड पाहता की तुमच्या आयुष्यात अशी एखादी स्त्री आहे, ती तुमची आई असू शकते, पण कोणतरी एक अशी स्त्रीच आहे हे सांगेन मुख्यत्वे की ती खूप म्हणजे ना प्रेमळ आहे, सगळं आहे, म्हणजे तुम्हाला ती समजून घेते वगैरे वगैरे असं आहे. आणि कारण हा कार्ड पाहता मला हेच दिसतंय की कुठेतरी ही एक ऊर्जा तुमच्या आयुष्यात असल्यामुळे ना कुठेतरी तुमची इच्छापूर्ती होते. विश फुलफिलमेंटचा कार्ड आहे हा, की ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. तुम्ही बऱ्याचदा हे म्हणून यशस्वी होता वगैरे, कारण ही एक व्यक्ती समजून घेते किंवा तुमची खूप जास्त भरभराटी वगैरे आहे, त्याच्यामुळे खूप जास्त म्हणते ना मी सा असं सांगेन की आहे आनंदी आनंद आहे जरा तुमच्या आयुष्यात. आता हे अर्थात सगळ्यांनाच नाही लागू पडणार, पण आहे बऱ्याच जणांच्या आयुष्यात. दुसरे हे दोन मंडळी कार्ड्स आलेले आहेत. तर हे सांगेन मंडळी, हे दोन आधी मी एक कार्ड घेते की ठीक आहे की हा एकतर हा कार्ड ना खूप भावनांना घेऊन सुद्धा आहे, पण कुठेतरी जास्त तुम्हाला तुमच्या भावना आहे ना ओव्हर करू द्यायच्या नाही आहेत, अति करू नका. जरा प्रॅक्टिकल व्यवहारिक राहायचा प्रयत्न करा. म्हणतात ना लॉजिकल माइंड, आपलं जे आपलं जे मन मन नाही म्हणणार मी, आपलं जे डोकं असतं ना, आपला जो ब्रेन असतो, मेंदू आहे ना, तो लॉजिकल असतो खूप. तर तुम्हाला पण काही बाबतीत ना लॉजिकल राहायची गरज आहे. का? कारण तुम्ही ना मंडळी होतंय असं ना खूप जास्त भावनिक होता, त्याच्यात ओव्हरफ्लो होता, अति होता आणि त्याच्यामुळे होतंय हे हे आहे हा तुमचा आहे ऑब्स्टॅकल कार्ड, अडथळ्याचा कार्ड. त्याच्यामुळे खूप जास्त तुम्हीच दुखावले जाता, तुम्ही फसवले जाता, तुम्हीच खूप जास्त ना बळीचा बकरा बनता, असं होत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे सांगण्यात येत आहे की जरा लॉजिकल राहून विचार करा, लॉजिकल राहून काही पावलं उचला, भावनांच्या आहारी जाऊ नका. भावनिक असावं माणसाने, इमोशनल असावं हे तर मी म्हणेनच, पण ते अतिसुद्धा होऊ नये, ते हावी होऊ नये. कुठे भावना दाखवायला पाहिजेत कुठे नाही हे तुम्हालासुद्धा कळलं पाहिजे, हे सांगेन मंडळी. दुसरा कार्ड जो ह्याच्यासोबत आला होता ते हेच सांगत आहे कुठेतरी की ठीक आहे, तुम्ही व्यावहारिक राहा, तुम्ही लॉजिकल राहा, पण त्या नादात ना घाईघाईने काहीही करू नका, घाईघाईने कुठलेही निर्णय घेऊ नका. हे सांगेन की वाटेल जसं बोलताय, वाटेल तसं लोकांना दुखवत जाते, ते करू नका, ते करू नका. की कधी कधी असं होतं की आपण खूप जास्त जेव्हा व्यावहारिक बनतो ना, लॉजिकल बनतो ना, तेव्हा मग आपल्याला एक कळायला लागतं की आपण आपलं किती नुकसान केलं आहे भावनांच्या आहारी जाऊन हे ते. आणि त्या नादात ना आपण मग ते जेव्हा फ्रस्ट्रेशन एक बाहेर पडायला सुरुवात होते ना, तेव्हा मग आपण काही वाटेल ते बोलतो, वाटेल तसं वागतो, तर ते होऊ देऊ नका, हे सांगेन मी. त्या बाबतीत जरा दखल घ्या. म्हणून हे कार्ड बघा ना, हा कार्ड बघा ना, किंग ऑफ स्वोर्ड्स आहे, राजा आहे. राजा म्हणजे राजा म्हणजे किती त्याचं वर्चस्व असतं की आहे हा माणूस, ही व्यक्ती आहे, लॉजिकल आहे, प्रॅक्टिकल आहे, पण तेवढाच त्याच्या त्याच्यावर त्याच्या मेंदूवरती तितकाच ताबा आहे. त्याला बरोबर माहिती आहे कसं वागायचं, कसं बोलायचं, काय कसं टॅकल करायचं, त्यांना बरोबर माहीत आहे. हा प्रकार आहे. तर तुम्ही पण या गोष्टीची दखल घ्या. आणि काहींसाठी मला हा कार्ड पाहता एक संदेश असा येतोय की काही गोष्टी जेव्हा तुम्ही व्यावहारिक एका दृष्टिकोनातून बघाल ना, थोडं तुमचा मेंदू लॉजिकल माइंड यूज करायचा प्रयत्न कराल ना, तेव्हा तुमच्या पटपट पटपट ना तुम्हाला उत्तर सापडण्यास पण सुरुवात होतील, असं पण मला दिसतंय. आणि मग तुम्ही त्या मार्गी जाताना दिसताय, हे एक दुसरा मला संदेश दिसतोय. तर मी दोन्ही शक्यता ह्या कार्डमधनं तुम्हाला बोलून दाखवते. हा प्रकार आहे. तुमचं आयु तुमचं आयुष्य आता हे कुठल्याही जीवनाच्या क्षेत्राबाबतीत असू शकतं, कुठे अडकतंय की कदाचित खूप जास्त अपेक्षा ठेवता, खूप जास्त पटकन विश्वास ठेवता आणि तिथे तुमचा अपेक्षा भंग होतोय. हे होतंय मंडळी की म्हणजे असं दिसतंय ना की बघा आता ही बाई इथे उभी आहे, असं वाटते ती कोणाची तरी वाट बघतेय किंवा विचार करते खूप जास्त काय आहे काय नाही. म्हणजे स्वोर्ड्स ही एक अशी ऊर्जा आहे ना टॅरोमध्ये की ती मनाला दर्शवते, तुमचं जे मेंदू आहे ना, मन मेंदू आहे ना, ब्रेन ब्रेनला दर्शवते की सगळं जे काही आहे ना तुमच्या डोक्यात चालू आहे वगैरे असं सगळं ते दर्शवते. तर होतं असं की बऱ्याचदा मग तुम्ही ना खूप आहार भावनांच्या आहारी जाऊन तुम्हीच स्वतःला दुखावता, हे करता आणि तिथेच सगळं पार तिथेच संपून जातं, असं होतं आहे.
तर या गोष्टीची तुम्हाला दखल घ्यायची आहे. जर तुम्ही व्यावहारिक वगैरे राहण्यास सुरुवात केली ना, तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे की तुमचे अशी लोकं आहेत तुम्हाला आधार द्यायला, तुम्हाला समजून घ्यायला, तुमच्या कम्युनिटीची अशी लोकं आहेत असं सांगेन मी. तुम्ही जरा इथे तिथे बघितलं तर तुम्हाला सापडेल आणि त्यांच्याकडून नक्कीच तुम्हाला आधार मिळेल आणि नक्कीच तुमचे जे काही मनात तुमच्या इच्छा आहेत, मग हे जीवनाच्या कुठल्याही क्षेत्राबाबतीत असू शकतो, त्या पूर्ण होण्यास सुरुवात होतील हे सांगेन. म्हणजे कुठेतरी तुम्ही या ऊर्जेतही जाऊन पोहोचू शकता हेच सांगेन मी मंडळी. तर या बाबतीत जरा काही बाबतीत जरा दखल घ्या, अति भावनेच्या आहारी जाऊ नका हे सांगेन मी. जरा लॉजिकल राहण्यास सुरुवात करा. तुमची तुमच्या कुठेतरी मनाला भिडेल अशी एखादी संधीसुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊ शकते, किंवा मी हे सांगेन की ती संधी येणारच आहे, ती याच्याच मार्गावर आहे. फक्त तुम्हाला तुमच्यावर काम कराय तुमच्यावर थोडं काम करायची गरज आहे आणि ती संधी तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल हे आहे. कारण नुसतंच माणसाला व्यक् आयुष्यात सगळं मिळतं असं नाही आहे ना, आपल्यालासुद्धा काही गोष्टी मेहनत करावी लागते, काही गोष्टी काही गोष्टी बाबतीत आपल्यालाच आपल्यात बदल घडवायला लागतात. तर हा प्रकार आहे मंडळी. तुम्हाला याची जरा मदत होईल अशी मी अपेक्षा करते. धन्यवाद.